Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आज या विट्याच्या कृषी प्रदर्शनामध्ये आज या ठिकाणी एक महत्त्वाचा स्टॉल लागलेला आहे. कृषी विभागामार्फत तृणधान्य महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण या स्टॉलमध्ये नेमकं काय आहे, या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये नेमकं काय केलंय हे पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत कृषी विभागाचे अधिकारी आहेत जे या ठिकाणी या संदर्भात माहिती देणार आहेत. सर, या ठिकाणी हा एक प्रदर्शन बनवलंय, काय नेमकं सांगाल?
सन 2023 हे आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून आपण साजरं करतोय. त्यानिमित्तानं या विटा उपयोगामार्फत 5 तालुक्याच्या वतीनं सांगली जिल्हा कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे. त्यामध्ये सर्व तृणधान्यांचा आहारामध्ये समावेश व्हावा, लोक शेतकऱ्यामध्ये सर्व जनतेमध्ये त्या खाण्यामध्ये समावेश व्हावा या दृष्टीनं प्रचार प्रसार होण्याच्या दृष्टीने हे जिल्हा कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
या ठिकाणी जे शेतकरी येणार आहेत, लोक येणार आहेत, त्यांना काय सांगाल, काय वेगळेपण आहे?
यामध्ये आता नाचणी असो, बाजरी असो, जी ज्वारी आहे, जे पारंपरिक जी पिकं आहेत आपली तृणधान्याची, त्याचा विसर पडत चाललेला आहे. ते पुन्हा आहारात यावेत आणि शेतकऱ्यांचं सर्व आपल्या सगळ्या मित्रमंडळींचं आरोग्य चांगलं व्हावं असा आपण प्रचार प्रसार.
नेहमीच कृषी विभागामार्फत वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, तर लोकांना काय आवाहन कराल आपण?
या प्रचार प्रसार, तृणधान्याचा प्रचार प्रसार, तसेच प्रत्येक पिकाच्या वेगवेगळ्या जातींचा प्रचार, उत्पादकता कशी वाढवावी, ऊस असो बाकीचे इतर पिकं असो, यामध्ये उत्पादकता कशी वाढवावी, कमी खर्चाचं तंत्रज्ञान कसं शेतकऱ्यांना अवगत करून जास्तीत जास्त नफा मिळवावा, असं कृषी मार्फत प्रचार आपण हे करतोय, शेतकऱ्यांना आव्हान.
आज अनिल भाऊंच्या ह्या वाढदिवसानिमित्त अधिक कृषी विभागाच्या ह्या कार्यक्रमामुळे लोकांपर्यंत जनजागृती व्हावी तृणधान्याची, यासाठी कृषी विभागाचे इथं स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी. लोकांना कळावे की बाबा आज या तृणधान्याचे महत्त्व काय आहे आणि याच्यातून लोकांचा सहभाग वाढावा आणि लोकांना धान्याचे महत्त्व कळावे, यासाठी भरपूर असे योगदान इथं लोकांना करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे कृषी विभागाने. आम्ही ह्याच्यामध्ये आता सेंद्रिय माझा गुळ आहे, अधिक बाकीचे इतर महिला बचत गटामार्फत जे काही पापड असतील, अधिक बाकीचे काही डाळी वगैरे असतील, हे आणून इथं धान्य असतील, हे सगळ्या लोकांना इथं पोषण कसं आहे याचं हे थोडक्यात महत्त्व करून दिलेलं आहे आणि हे सगळं सेंद्रिय अशा पद्धतीनं पिकवण्यात आलेलं आहे.
कृषी विभागानं स्टॉल लावल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहे. आम्हाला महिला बचत गटातर्फे इथं स्टॉल लावून दिल्याबद्दल आम्ही महिला बचत गटातर्फे त्यांचा आभार मानते. आम्हाला ग्राहकापर्यंत पोहोचण्याची संधी दिली, इथं स्टॉल लावण्याची संधी दिली. आम्हाला ग्राहकांनी पण भरपूर चांगला प्रतिसाद दिला. आमचा मालाची विक्री पण चांगली झाली आणि स्टॉलमध्ये आमच्या शेवया, कुरवड्या, पापड आम्ही सगळं महिला बचत गटातर्फे घरगुती लघुउद्योग आम्ही करतो.
काय आहे
ते ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला इथं स्टॉल लावण्याची संधी दिली कृषी विभागाने. तसेच आमचं जे प्रॉडक्ट आहे ते डायरेक्ट मार्केटिंग करण्यासाठी सुद्धा आम्हाला इथं स्टॉल लावण्याची संधी दिली. आम्ही स्वतः तयार करून ते ग्राहकापर्यंत पोहोचण्याचे योग्य चांगलं आम्हाला इथं ठिकाण मिळालं. आणि आमच्याकडे जे कुंभारकामाच्या वस्तू आहेत, शोपीस आहेत, गणपती, बाकीचे कुंभारकामाचे साहित्य आहे, ते सुद्धा आम्हाला इथं ठेवण्याची संधी दिली. त्यासाठी मी कृषी विभागाची आणि अनिल भाऊ दादांची खूप आभारी आहे.
शिवशक्ती बळीराजा सेंद्रिय शेतकरी हा गट आमचा मेंगाणवाडीचा आहे आणि सेंद्रिय म्हणजे या ठिकाणी तृणधान्य जे आहेत ते सर्व सेंद्रिय आहेत आणि या सेंद्रिय म्हणजे ज्वारी, त्यानंतर धने, त्याच्यानंतर हरभरा की या पिकामुळं खरोखरच एक म्हणजे चांगल्या पद्धतीची शक्ती माणसाच्या शरीरामध्ये तयार होऊ शकते. आणि हा जो गट आहे या गटामुळं या भागातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व लोकांना तृणधान्याचं महत्त्व कळावं आणि खरोखर याचा प्रसार जर जास्तीत जास्त झाला तर लोक निरोगी होतील, तब्येत चांगली राहील आणि लोकांचं एक मानसिक समाधान चांगल्या पद्धतीत होऊ शकेल. यासाठी आम्ही या ठिकाणी आमचे पवार साहेब आणि मोरे साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही जिल्हा स्तरावर हा गट तयार केला आणि भाऊंचा वाढदिवस खानापूर आणि आटपाडी तालुक्याचे लाडके नेते अनिल भाऊ आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही हा स्टॉल मांडलेला आहे आणि जास्तीत जास्त या धान्याची लोकांना कल्पना यावी आणि त्यांनी पण जास्तीत जास्त प्रसार करावा आणि त्यांनी सेंद्रिय शेतीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे तृणधान्य, ज्वारी, धन, हरभरा, करडई यासारखी पिकं घ्यावावीत आणि लोकांचं आरोग्य चांगल्या पद्धतीने सुधारावं, यातून हा फायदा होऊ शकतो. आणि निश्चितपणे हे जर सेंद्रिय जर आपण म्हणजे तृणधान्य घेतले तर लोक निरोगी होऊ शकतात आणि आरोग्य चांगलं राहू शकतं.
Star news मराठीसाठी मी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.